shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणून ओळखलं जातं. यंदा अपरा एकादशी ही तेवीस मे म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाईल. अपरा एकादशीला अज्ञात पापनाशिनी एकादशी असेही म्हणतात, कारण हे व्रत एखाद्या व्यक्तीला जाणून बुजून किंवा अजाणतेपणी केल्याने पापापासून मुक्त करते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अपरा एकादशीचं व्रत ठेवल्याने व्यक्तीला पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंना तुळस, पंचामृत आणि फळे अर्पण करून पूजा केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. यासोबतच प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळण्यासह संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होते. या एकादशीला अचला एकादशी, जलक्रीडा एकादशी असेही म्हणतात. अपरा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या आणि व्यभिचार यासारख्या गंभीर पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. अपरा एकादशीच्या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकतात. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि समृद्धी राहते. तसेच एकादशीच्या दिवशी कपडे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही गरिबांना किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकतात. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच या दिवशी तुम्ही उन्हाळ्यात बूट किंवा चप्पल दान केले तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे दूर होतात. एकादशीच्या दिवशी तहानलेल्यांना पाणी देणं किंवा पाण्याचे भांडे दान करणं शुभ मानले जाते. अपरा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, प्रीती योग आणि आयुष्यमान योग या दुर्मिळ योगांचा संयोग तयार होत आणि या शुभ संयोगामध्ये जर तुम्ही काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख आणि सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच अपरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार. तर ती कोणती वस्तू द्यायची, कोणत्या वेळेमध्ये द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमो लिहायला अजिबात विसरू नका.
अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायचे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. पूजेचे जे स्थान आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यांची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं, त्याचबरोबर तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृताचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. यानंतर एकादशी व्रत कथेचे पठण किंवा आपल्याला श्रवण करायचे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं. शेवटी आरती करायची आणि प्रसाद वाटप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचना सुद्धा करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा, गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून अपरा एकादशीच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं. तिला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर जी वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची ती म्हणजे पिवळी केळी. पिवळ्या वस्तू ह्या श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि गाईला पिवळी केळी खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला अगदी छोटासा खडा गुळाचा सुद्धा गाईला खायला द्यायचं. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव दूर होतात. मंगळ दोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते.
किंवा अगदी तुम्ही गाईला हिरवा चारा सुद्धा खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होत असतं. आता या वस्तू गाईला खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गाईच्या पाठीवर हात फिरवायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा ही गोसेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं एक कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.